श्रुती मन श्रुती मन्मथ टापरे. मी इयत्ता पाचवी शिकते. बा पुस्तकाचे नाव बालभारती भाग एक. यातली मी यातला एक मी धडा सांग धड्या धड्याचे नाव आहे अरण्यलिपी. आपण एक एखादी वेळा जंगलात जातो, त्या तेव्हा आपण खूप भटकतो प्राणी बघण्यासाठी, पण आपल्याला एकही प्राणी दिसत नाही. त्यावेळी आप आपण नाराज होतो, निराश होतो. पण त्यांच्या खाणाखुणा खूप खूप जागी विख विखुरलेल्या असतात. त्यालाच तेच अरण्यलिपी होय. अरण्यलिपी म्हणजे प्राण्यांच्या खाणाखुणा. आपण ज जंग जंग जंगलामध्ये खूप जातीचे प्राणी असतात. त्यांच्या पावलांचे ठसे खूप वेगवेगळे असतात वेगवेगळे असतात. ते त्या ते त्यां त्यांची एक वाट ठरलेली असते. त्या वाटेतूनच ते ये जा करतात. त्या त्या वाटेत त्या प्राण्यांच्या खूप खाणाखुणा पसरलेल्या असतात. पण परंतु त्या खाणाखुणा किती वेळेपूर्वी येऊन गेला प्राणी तो, ते कळण्यासा ते कळते. जेव्हा जेव्हा त्याचे त्याच्या पायाचे ठसे स्पष्ट दिसतात, तेव्हा तेव्हा तो प्राणी पाच दहा मिनटापूर्वी येऊन गेला असं आपण असं आपण असं आपण म्हणतो. आणि जेव्हा ते स्पष्ट दिसत नाही ठसे, तेव्हा आपल्याला वाटतं तो प्राणी खूप वेळापूर्वी गेला होता.
छान.